सोलापूर शहर पोलीस पथकाची उल्लेखनीय कामगिरी. खंडणीकरिता अपहरण करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास फिर्यादी नामे काळम्मा उर्फ स्नेहा नागेश धर्माधिकारी, वय 50 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 2, दुसरा मजला, हरिप्रसाद अपार्टमेंट, शुक्रवार पेठ, सोलापूर यांचे पती श्री नागेश धर्माधिकारी व मुलगा समर्थ धर्माधिकारी या दोघांनी कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात इसमांनी पळवून घेऊन गेले आहेत म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारावरून फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 572/2024 BNS कलम 137(2) प्रमाणे गुन्हा नोंद आहे. नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना कोणताही उपयुक्त माहिती नसताना फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास देशमुख, पोलीस निरीक्षक शंकर दायगुडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल /1232 प्रवीण चुंगे, पोलीस अंमलदार 1456 कृष्णा बडुरे, 1617 दत्ता कोळवळे, 1604 विनोद वटकर, 1612 नितीन जाधव यांनी फिर्यादीस आलेल्या अज्ञात मोबाईल क्रमांकावरून नमूद गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपी नामे 1 महेश गजेंद्र शिंगाडे, राहणार मुळेगाव, सोलापूर, 2 उमेश अंकुश बनगर, 3 शंकर उर्फ दादा अनिल माशाळकर, दोघे राहणार इटकळ, तालुका तुळजापूर यांनी फिर्यादी यांचे पती व मुलगा समर्थ यांना त्यांच्याकडील ट्रायबर मोटार कार मध्ये किडनॅप करून शहापूर येथील शेतामध्ये जबर मारहाण करून त्यांनी 1 किलो सोन्याची खंडणी मागून त्यासाठी सदर पीडित यांना पंढरपूर माळशिरस पलटण भागातील डोंगराळ व माळ रानातील बागात त्यांच्याकडील कारमध्ये डांबून ठेवून खंडणीची पूर्तता होत नसल्याचं पाहून दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी फिर्यादी यांचे पती व मुलास सोडून देऊन मोबाईल बंद करून पसार झाले होते. सदर आरोपितांचा ठावा ठिकाणा मिळवण्याच्या दृष्टीने कौशल्यपूर्ण व सातत्याने तपास करून सदरचे आरोपी हे हडपसर परिसरात लपून बसले असल्याची माहिती काढून वर नमूद पथकासह हडपसर येथे जाऊन तेथील माळवाडी परिसरातून सदर गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांना दिनांक 28 सप्टेंबर रोजीचे पहाटे 6 वाजताच्या सुमारास शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री एम राजकुमार, सोलापूर पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय श्री अजित बोराडे, पोलीस उपआयुक्त मुख्यालय अति कार्यभार परिमंडळ माननीय श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ माननीय श्री प्रताप पोमण, सहकार पोलीस आयुक्त विभाग 1 यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर, श्री विकास देशमुख, पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, police head constable /1232 Pravin Chunge, police अंमलदार 1456 कृष्णा बडुरे, 1617 दत्ता कोळवले, 1604 विनोद वटकर, 1612 नितीन जाधव यांनी केले आहे. Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.